धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे भारे मागे फिरायचं नाही. हो प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. हो प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
धाक जरी नजरेत झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो.
हो आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचाच. हो प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, हो, हो. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय पदाधिकारी आणि 14 गाव विभागातील जमलेले माझ्या बंधू आणि भगिनींनो, भरपूर दिवस माझी राजूदादांकडे मागणी होती की कल्याण ग्रामीण, डोंबिवली, अंबरनाथ या पट्ट्यामध्ये पदाधिकारी नाही आहेत म्हणून. पण राजूदादांनी मला शब्द दिला की एकच वाघ देईल, असा वाघ देईल की तो जंगलात आला की त्याचा दरारा नक्की होईल. त्याच्यानंतर मला योगेशजींचा एकदा फोन आला की राजूदादांनी सांगितलंय की पदाधिकाऱ्यांची निवड आहे, तुम्हाला पदाधिकारी भेटायला घेऊन येतो. आणि योगेशजींनी मग संदेशी ओळख करून दिली. पण मी योगेशजींना शब्द दिला की योगेशजी, मी पहिलं सुरुवातीचं पद देतो, त्याच्यानंतर जर मुलगा मला आवडला किंवा त्याचं काम आवडलं तर त्याला वरच्या पोस्टवर घेऊन जातो. त्यावेळी योगेशजी बोलले होते की जास्त दिवस होणार नाही, 15 दिवसात तुमचा निर्णय बदलेल. आणि योगेशजी, खरंच तुम्ही दिलेला शब्द मला पटला आणि संदेशची माथाडी कामगार सेनेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली.
उपाध्यक्षपद 14 गावात दिलं होतं. तर नंतर मी संपर्क साधला योगेश शेठ पाटील यांशी आणि आमदार साहेबांशी की मला माथाडी कामगारमध्ये पद पाहिजे. पण योगेश साहेब मला घेऊन गेले आपल्या लाडके गोले साहेबांकडे, जे माथाडी कामगारचे अध्यक्ष आहेत ते बसले इथे, तर यांच्याकडे घेऊन गेले. तर साहेबांनी मला उपचिटणीसचं मला पद दिला. तर मी खूप म्हणजे खूप मला बरं वाटलं का पूर्ण महाराष्ट्र मला पद भेटतोय. आणि हे तर उपकार सर्वांचे आहेत, विजय पाटील, योगेश पाटील, रोहित पाटील, सर्व जेवढे आहेत आमचे कार्यकर्ता, मनसेचे अध्यक्ष जे वरिष्ठ आहेत, सर्वांचे मी मनापासून आभार मानतो का त्यांनी मला आज या लेवलला बघितलं. पण जेव्हा मी गोले साहेबांकडे ऑफिसला गेलो होतो, मला माहित पण नव्हतं गोले साहेबांनी माझ्याबद्दल एवढा मोठा विचार केला असेल का माझी, म्हणजे मला वाटलं पण नव्हतं का मला आज अध्यक्ष उपाध्यक्ष पद मला भेटेल. खरंच आज मी मनापासून म्हणजे मनापासून सचिन गोले साहेबांची मनापासून मी आभार मानतो आणि साहेबांचं जो नाव आहे ना, नाव वरपर्यंत घेऊन जायचा प्रयत्न करेन मी आणि आपल्या पक्षाचं नाव वरपर्यंत घेऊन जायचा प्रयत्न करेन मी, कुठेही घसणार नाही. आणि माझे जेव्हा माझे पदाधिकारी आहेत वरचे, त्यांची थोडीही मान झुकू देणार नाही, मी अशी कामं करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धाक जरी नजरेत झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो.
हो आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचाच. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, हो, हो. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.